विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मुंबईत अनेक सखल भागात पाणी साचलंय, पण त्यामुळे वाहतूक कोलमडली नाही. हवामान खात्याने पालघर जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलाय. नवी मुंबई APMC मार्केटमध्ये देखील पाणी साचलंय. मुंबई शहरासह ठाणे, कल्याण आणि डोंबिवली या उपनगरी परिसरात जोरदार पाऊस सुरू आहे. काल रात्रीपासून अंधेरी, कांदिवली, मालाड, बोरिवली, दहिसर, गोरेगाव या भागातही जोरदार पाऊस सुरू आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील 2 जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. यामध्ये रत्नागिरी आणि विदर्भातील गडचिरोली या 2 जिल्ह्यांचा समावेश आहे. या दोन्ही जिल्ह्यात अतिमुसळधार ते अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. नागपूरसह भंडारा, चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. पुढील 3 तास मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह या जिल्ह्यात जोराच्या पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबई, ठाणे, वसई त्याचप्रमाणे विरारमध्ये देखील मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. नागपूरमध्ये देखील गेल्या 2 ते 3 दिवसात चांगलाच पाऊस झालेला आहे आणि हाच पावसाचा जर पुढील 3 ते 4 दिवस सारखा राहिला असा अंदाज वर्तवण्यात व्यक्त करण्यात आलेला आहे.